सर्व धर्म समभाव या जागतिक संघटनेच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक व लोकहिताचे तसेच तरुणांना घडविण्याचे काम या संघटनेच्या माध्यमातून होत असते. राष्ट्रीय महापुरुष व महात्मांचा इतिहास येणाऱ्या पिढीला माहीत असावा याकरिता विविध महापुरुषांच्या जयंती सातत्याने साजरा करून प्रबोधन केले जात आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म आजचा दिवस म्हणजे 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईवडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील तर आईचे नाव लक्ष्मीबाई होते. सावित्रीबाईंची जयंती महिला मुक्ती दिन म्हणून साजरी केली जाते. सावित्रीबाईंना महात्मा ज्योतिबांनी शिकविले आणि स्त्री शिक्षणाचा पाया रचला. आज सावित्रीच्या लेकी जगात सर्व क्षेत्रात आघाडीवर आहेत. याची सुरुवात सावित्रीबाई फुले व महामाता फातिमा शेख यांच्यामुळे झाली. शिक्षण सम्राट ज्योतिराव फुले स्वतः शिकले आणि त्यांनी सावित्रीबाईंना शिकविले. 1 मे 1847 रोजी सावित्रीबाईंनी पुण्याच्या मागासवस्तीत एक शाळा काढली. ही त्यांची पहिली शाळा आणि 1 जानेवारी 1848 रोजी भिडेवाड्यात ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी मुलींची शाळा काढली. दलितांच्या व्यथा वेदना मांडणारी पहिली कवयित्री म्हणून त्यांना अग्रगण्य अग्रमान द्यायला हवा. आज स्त्री शैक्षणिक, सामाजिक, बौद्धिक प्रगती पाहून खरी आठवण होते त्या माऊलीची. ज्या जागेत सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली यामध्ये फातिमा शेख यांचे सुद्धा मोलाचे योगदान होते. या दोन्ही महामातांच्या कार्यास कोटी कोटी प्रणाम. यावेळी नाजे वतन बहुउद्देशीय संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष फरीदाताई काझी, परोपकार फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष मीनाताई सोनार, पद्माताई वाघ, सर्व धर्म समभाव या संघटनेचे अध्यक्ष GK Gopal, people's Republican पार्टीचे ज्येष्ठ नेते शशी उनवणे, प्रेस कामगार नेते इरफान शेख, संजय बोडके, हेमंत कांबळे, विजय महाजन, विशाल शर्मा, सचिन गांगुडे, रवी पेहरकर, राजन धीवर, कुणाल पैठणकर, भाऊसाहेब महानुभाव, शिवाजी लोणारी आदींनी आपल्या मनोगतातून माता सावित्रीबाई फुले आणि फातिमा शेख यांना अभिवादन केले. तसेच फरीदाताई काझी यांनी या प्रसंगी संस्थेला डॉक्टर अब्दुल कलाम आझाद व माता फातिमा शेख यांच्या प्रतिमा भेट दिल्या. संस्थेच्या वतीने यावेळी त्यांचे आभार व्यक्त करत आलेल्या सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय बोडके तर आभार इरफान शेख यांनी मानले.
फुले आणि फातिमा शेख यांची हे दोन्ही जयंती निमित्ते इथे जो कार्यक्रम घेतो, सर्व पदाधिकाऱ्यांचे पहिले धन्यवाद. सावित्रीबाई फुले म्हणजे एक महिला, एक स्त्री अशा काही जन्माला येऊन गेल्या की प्रत्येक स्त्री फक्त चूल आणि मूल हेच त्यांच्या जीवनात होतं. मग त्यांनी काहीतरी एका महिलांना म्हणजे अशा महिलांना घडवलं की हे तुमच्या आपल्या जीवनात चूल आणि मूल नाही तर आपण पण बाहेर निघालं पाहिजे, सक्षम बनलं पाहिजे, पायावर उभं राहिलं पाहिजे. हे जर सगळं प्रेरणा असेल तर सावित्रीबाई फुले ह्यांनी दिलेली आहे. आणि त्या माझ्या माता भगिनी त्यांच्यामुळे आज महिलांना जेवढं आरक्षण आहे, प्रत्येक ठिकाणी स्त्रिया कामाला लागो का की बाहेर जाओ, ह्या स्त्रियांना जर अधिकार दिलेला असेल तर फक्त आपल्या सावित्रीबाई फुलेंनी.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जयंतीनिमित्त सर्वधर्म प्रतिष्ठान यांनी मला आज आमंत्रित केलं इथे. मी सगळ्यात पहिले त्यांचे सगळ्यांचे, गोपाळ सरांचे खूप खूप धन्यवाद करते. आणि सरांनी आज जे आपले सावित्रीबाई आहे, आम्ही सावित्रीचे लेकी, आम्ही सावित्रीबाईमुळे इथे उभा आहोत. सावित्रीबाईंनी जे कष्ट केले, जे त्रास सहन केला महिलांच्या शिक्षणासाठी, आणि जेव्हा ते शाळेत जायचे त्यांच्यावर दगडं शेण फेकले जायचे, तरीसुद्धा त्यांनी हार मानली नाही आणि महिलांसाठी ते खंबीरपणे उभे राहिले. आणि त्यांचे सहकारी फातिमा शेख त्यांनी सहकार्य केलं, त्यांना शाळेसाठी त्यांनी त्यांचं स्वतःचं घर दिलं आणि त्यांचे पहिली सहकारी शिक्षिका ते पण त्यांच्याबरोबर राहिले. म्हणून आज मी दोघी मातेंना कोटी कोटी नमन करते. धन्यवाद.
सर्व धर्म समभाव प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापकीय गोपाळसाहेब यांच्या नेतृत्वाखाली हा जो ऐतिहासिक कार्यक्रम ह्या ठिकाणी पार पाडला, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले यांच्या मार्गदर्शनाखाली सावित्रीबाई फुलेंनी 18व्या वर्षी शाळा ह्या देशामध्ये सुरू केली महिलांसाठी. हा ऐतिहासिक निर्णय करत असताना त्यांचा झालेला छळ आणि झालेला त्रास ह्या दोन्ही गोष्टींना साथ देणारी फातमाबी त्यांचीसुद्धा जयंती आज आपण इथं साजरी करतो संघटनेच्या वतीने. आणि खास करून इथं आमच्या फरीदा काजीजी लासलगाव या ठिकाणून इथं उपस्थित झाले. आमचे उनवणे दादा, बोडके दादा असतील, आमचे गोपाळसाहेब आणि धीवरजी सर्व इथं उपस्थित झाले, लोखंडे दादा, या सर्वांच्या वतीने मी या आदरांजली अर्पण करत असताना सावित्रीताईंनी केलेल्या कामगिरीचा उल्लेख ओबो या देशामध्ये नाही जगभरात पसरो अशी विनंती करतो.